Telhara तालुक्यातील मुख्य रस्ते तेल्हारा ते आडसूळ, तेल्हारा ते हिवरखेड, तेल्हारा ते वरवट रस्ता गेल्या काही वर्षापासून खोदून ठेवलेले व तसेच या रस्त्यावर पिवळी माती टाकलेली आहे. सुरुवातीला या धुळीमुळे रस्त्याने ये जा करणाऱ्या नागरिकांना बराच त्रास झाला असून सदर रस्त्यावर आतापर्यंत कित्येक अपघात झाले आहे, तर काहींना आपल्या प्राणांना मुकावे लागले आहे. तरी या मुख्य रस्त्याचे गांभीर्य लक्षात घेता सध्या पावसाला सुरुवात झाली असून पिवळ्या मातीमुळे हा रस्ता चिखलमय झाला आहे. या रस्त्यामुळे गेले कित्येक दुचाकीस्वार पडले असून त्यांना गंभीर दुखापत सुद्धा झाली आहे. तसेच या मुख्य रस्त्यांमध्ये शेतकऱ्यांची शेती असून शेतकऱ्यांना या रस्त्याने दररोज ये जा करावी लागते. याचा त्रास कित्येक शेतकऱ्यांना होत आहे. तरीही संबंधित बाब लक्षात घेता त्वरित उपाययोजना न केल्यास संबंधित प्रशासनावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केल्याशिवाय राहणार नाही, असे सामाजिक कार्यकर्ते सागर खराटे यांनी शेतकऱ्यांसमक्ष संबंधित प्रशासनाला निवेदन सादर केले आहे. जर 7 दिवसाच्या आत काही उपाययोजना न केल्यास शेतकऱ्यांसहित कोरोना संकटाला न जुमानता तीव्र स्वरूपाचे रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल व याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित प्रशासनाची राहील, याची दखल घ्यावी असा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे व प्रतिलिपीत उपकार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, तेल्हारा तहसीलदार, ठाणेदार यांना देण्यात आली. त्यावेळी सदर निवेदनावर विनोद सगणे, विलास बेलाडकर, गुरुदेव इसमोरे, आनंद बोदडे, बाळकृष्ण दामोदर, शिवाजी चिकटे, अमर भारसाकडे, प्रकाश सोळंके व इतर शेतकऱ्यांच्या सह्या आहेत.
Telhara तालुक्यातील मुख्य रस्ते त्यामध्ये आडसूळ ते तेल्हारा, तेल्हारा ते हिवरखेड तसेच तेल्हारा ते वरवट असे मुख्य रस्ते तात्काळ दुरुस्त करण्यात यावे अशी मागणी तेल्हारा तहसीलदार यांना निवेदनाद्वारे केली आहे. तसेच या संबंधित स्थानिक आमदार तसेच प्रशासन संबंधित विभागाने याकडे त्वरित लक्ष द्यावे, अन्यथा 7 दिवसाच्या आत जर यामध्ये त्वरित उपाययोजना न केल्यास शेतकऱ्यांसहित तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा शेतकऱ्यांसहित देत आहे.
पत्रकार सागर खराटे यांनी जो या ठिकाणी मुद्दा उपस्थित केलेला आहे आणि ते त्यांनी जो निवेदनाद्वारे जे तहसीलदार सरांना मागणी केलेली आहे, या तालुक्यातील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. याकडे संबंधित प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनीसुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. परंतु या विषयाकडे, महत्त्वाच्या विषयाकडे लोकप्रतिनिधी हे दुर्लक्ष करत आहे. तर याकडे या मागणीला आमचे समर्थन असून सागर खराटे यांनी केलेली मागणी 7 दिवसाच्या आत पूर्ण करावी अशी आमचीसुद्धा मागणी आहे.
संदीप सोळंकेसह चंद्रकांत मोरे, विदर्भ न्यूज, तेल्हारा.